देशामध्ये गणेश उत्सवाचा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जात आहे. गणेश उत्सवानिमित्त विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात देखावे देखील सादर करण्यात येतात. घरगुती गौरी गणपती समोर सजावट व देखावे सादर केले जातात. यातून एक चांगला संदेश दिला जातो. असाच काहीसा आदर्श अत्यंत आकर्षक आणि तरुण तरुणींना शिक्षणाविषयी आवड निर्माण करणारा तसेच तरुण तरुणींना व युवकांना मार्गदर्शन करणारा तसेच प्रेरणा देणारा देखावा भाळवणी येथील पत्रकार प्रशांत माळवदे यांच्या कन्या प्रीती माळवदे यांनी सादर केला आहे. या देखाव्यातून शिक्षणाविषयी जनजागृती त्यांनी केली आहे. वास्तविक पाहता शिक्षणाचे प्रमाण हे कमी होत चाललेले आहे. अनेक विद्यार्थी सध्या मोबाईलमध्ये व्यस्त असल्यामुळे पुस्तकाचे वाचन त्यांच्याकडून केले जात नाही. त्यामुळे पुस्तक हा प्रकार नाहीसा होत असल्याचे दिसून येत आहे. सध्या ऑनलाईनचा जमाना आल्यामुळे अनेक विद्यार्थी ऑनलाईनच असतात. मोबाईलमध्ये गेम खेळणे, सतत मोबाईलवर व्यस्त असणे असे प्रकार लहानांपासून थोरांपर्यंत दिसून येतात. त्यामुळे विद्यार्थी वर्गांमध्ये अभ्यासाची गोडी निर्माण व्हावी व त्यांचे वाचन कौशल्य विकसित व्हावे या हेतूने माळवदे परिवाराच्या वतीने पुस्तक वाचन व पुस्तकाचे महत्त्व पटवून देणारा देखावा भाळवणी तालुका पंढरपूर या गावामध्ये सादर करण्यात आला आहे. यामधून शिकाल तर टिकाल, जाऊया पुस्तकाच्या गावी, ज्ञान वाढवा पुस्तक वाचवा असे विविध वाक्प्रचार आणि प्रेरणा देणारे स्लोगन वापरून तरुण तरुणींना पुस्तक वाचण्याकरिता प्रेरित करण्यात आले आहे. गौरी गणपती सणानिमित्त पत्रकार प्रशांत माळवदे यांच्या कन्या प्रीती माळवदे यांनी सादर केलेला हा देखावा तरुण तरुणींसाठी व शालेय विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. हा देखावा पाहण्यासाठी अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी, ज्येष्ठ नागरिक व महिला भगिनी यांनी मोठी गर्दी केली आहे. यावेळी प्राची प्रशांत माळवदे यांनी प्रतिक्रिया दिल्या आहे. पाहूयात काय म्हणाल्या आहेत त्या.
मी प्रीती प्रशांत माळवदे. पंढरपूर तालुक्यातील भाळवणी येथे आम्ही गौरी गणपती निमित्त पुस्तकांचा देखावा केला आहे. आजकाल आपण बघतोय की आजची तरुण पिढी किंवा छोटी मुलं वगैरे ते सगळे मोबाईलमध्ये खूप जास्त बिझी असतात. त्यामुळं आमची अशी इच्छा आहे की माणसानं थोडं तरी पुस्तकांकडे वळावं. त्यामुळं हे आम्ही सगळं पुस्तक वगैरे मांडले आहे की बघून त्यांना वाटलं तर पाहिजे की बाबा पुस्तक वाचायला हवं आहे वगैरे. तर तुमच्या सगळ्यांना गौरी गणपतीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.